समजणार कार्याध्यक्ष चषकाचा मानकरी कोण, कोण घेऊन जाणार ती टमटम चमचमती ट्रॉफी, कोण घेऊन जाणार ते कॅश प्राईस, कोण ठरणार मालिकावीर, कोण ठरणार सर्वोत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज, क्षेत्ररक्षक, या सर्व गोष्टींपर्यंत आपण पोहोचणार आहोत या Final Match नंतर. 12 बॉल 6 पहिलं सत्र, 2 ओव्हरची मॅच. तेजस कल्पेश विश्वनाथवर पुन्हा एकदा विश्वास दर्शवलाय खडकवाडी चॅम्पियन्स. पहिला बॉल कमी गतीने टाकलेला, ड्राईव्ह केलाय ऑन साईडला, लॉंग ऑनवरनं फिल्डर आलेत, एकच रन. चांगल्या पद्धतीने पहिला चेंडू हाताळलाय. मेरिटवर गोलंदाजी करावी लागणार आहे आता. मेरिटवर गोलंदाजी केली तर आणि तरच तुम्ही फलंदाजांपासून वाचू शकता, किंबहुना विकेट्स काढू शकता. अन्यथा तुमची एखादी चुकी, तुमचा एखादा खराब चेंडू आणि जाईल तो सीमारेषा पलीकडे. कारण ज्या पद्धतीचे फलंदाज आहेत तेजस आणि कल्पेश, आक्रमक पवित्रा स्वीकारूनच असतात ते. यावेळेस बॅकफुटवरनं पंच, कव्हर बाउंड्री लाईनच्या बाहेर बॉल चाललाय. क्रिकेटचं सौंदर्य दर्शवणारा हा क्लासिकल फटका आपल्याला पाहायला मिळालाय बॅट्समन कल्पेशच्या बॅटमधनं. असं वाटलं या मॅचमध्ये तेजसची बॅट पहिल्या बॉलपासून बोलेल की काय, तर कल्पेशने सांगितलंय की माझाही गेम दर्शवण्यासाठी मी सज्ज आहे. आणि विश्वनाथच्या विरुद्ध हल्ला चढवलाय, दुसऱ्याच बॉलवर षटकार. ॲक्शन रिप्ले आपण पाहतोय Gramin Tennis Cricketच्या माध्यमातून. आज त्यांचा संपूर्ण स्क्वॉड, त्याचे प्रोप्रायटर तेजस्वी भोईर, आदित्यची भोईर, राज जोशी हे त्रिकूट आजच्या आपल्या सेवेमध्ये. यावेळेस पुन्हा एकदा बॅकफुटवरून कट करण्याचा प्रयत्न, बॉल गेलाय घोषांग क्षेत्रामध्ये. पंचांचे विशेष कौतुक रोशनजी खापणे सर, अखिलेशजी यादव सर, ओमकारजी शेलार सर आमचे गुणलेखक, खरं तर अमोलजी पार्टे, संकेतजी गुरव, खास करून संकेतजी गुरव जे आज सकाळपासून आमच्या समोर जोडले गेलेत. 8 धावा धावफलकावर. यावेळेस चांगल्या पद्धतीने बॉलला कट केले, 2 क्षेत्ररक्षक आहेत आणि गॅपमधनं बॉल मात्र फरार झालाय. दोघांनाही बीट केले, ताळमेळ नव्हता, कॉलिंग नव्हती, संवाद नव्हता क्षेत्ररक्षकांमध्ये आणि बॉलने मात्र सीमा गाठली आहे. धावसंख्या जाऊन पोहोचली ती 12च्या घरामध्ये.
4 चेंडू झालेत, 12 धावा धावफलकावर. अंतिमचे 2 बॉल, पहिल्या षटकातील 2 ओव्हरचा हा सामना, मेगा फायनल. बॉल हवेमध्ये आपल्याला जाताना पाहायला मिळतोय आणि इथे कॅच पकडण्यात आली आहे आणि पहिली विकेट गमावली आहे. पहिली विकेट आली आहे, महत्वपूर्ण विकेट. कल्पेश मात्र बाद झालाय, ज्याने एक चौकार एक षटकार या ठिकाणी खेचला होता. त्याचा क्रीडांगणावर थांबणं Shiv shambho adavale टीमसाठी खूप महत्वपूर्ण होतं. मात्र ती विकेट मिळवली khadakwadi champions टीमने. अर्थातच विश्वनाथला यश मिळालं. नवीन फलंदाज प्रेम ऑन स्ट्राईक. प्रेमसाठी बाउन्सर बॉलने सुरुवात करण्याचा प्रयत्न, मात्र व्हाईट बॉल भरपूर जास्त हाईट या बॉलवर. पंचांनी सांगितलंय 1 फॉर the ओव्हरचा इशाराही आपण पाहतो देण्यात येत असताना. मात्र या ओव्हरचा विचार केला तर आत्तापर्यंत 5 चेंडू हाताळलेत ते म्हणजे विश्वनाथने. धावसंख्या 13-1. शेवटचा बॉल चांगल्या पद्धतीने हाताळलाय. सबबरी डिलिव्हरी, टप्पा पडल्यानंतर राईज झाली. पहिल्या ओव्हरमध्ये धावा आल्या त्या 14-13, विकेट आली ती 1. शेवटचे 6 बॉल पहिल्या इनिंग मधले. कार्याध्यक्ष चषकाचा थरार आपण पाहतोय. हळूहळू आपण पाहतोय अंधार पडत चाललाय, कारण घड्याळामध्ये 6 वाजून 20 मिनिटं होत आहेत. आयोजकांच्या वतीने आमच्यापर्यंत सूचना येते की थोडी घाई करा. नक्कीच फायनलचा सामना आम्ही जाणतो, त्यामुळे मात्र वेळेकडे दुर्लक्ष करून चालणार नाही मित्रांनो, कारण आज सकाळपासून प्रचंड उशीर झाला. आकाश सेकंड ओव्हर, तेजस ज्याला पहिल्या ओव्हरमध्ये फक्त एक चेंडू खेळायला मिळाला, उर्वरित 5 चेंडू त्याने नॉन स्ट्राईकवर उभं राहूनच पाहिलेत. त्यामुळे आता तो मात्र दहाडण्यासाठी सज्ज होणार आहे, तडाखा देण्यासाठी सज्ज होणार आहे. Akash clever clever bowling, flight दिली, कमी गतीने टाकलाय. खरं तर तेजसला पेस आवडतो, वेग आवडतो.
यावेळेस खोलवर टप्प्याचा बॉल, मनगटाचा वापर केलाय. अप्रतिम अशी फिल्डिंग इथे पाहायला मिळते. बॉलला वेग चांगल्या पद्धतीने स्टॉप केलंय. धावा मिळतील त्या ठिकाणी 2. तेजसला थोडंसं शांत ठेवलंय, मात्र दीर्घकाळ तेजस शांत बसणारा खेळाडू नाहीये. दुसऱ्या बाजूला आकाश, गेले कित्येक वर्ष एकमेकांच्या विरुद्ध खेळाडू खेळतायत, त्यामुळे प्रत्येकाचा प्लस पॉईंट मायनस पॉईंट प्रत्येकाला माहिती आहे आणि त्या अनुषंगाने रणनीती करण्याचा प्रयत्न, योजना करण्याचा प्रयत्न आहे. तो यशस्वी कोणाचा होतोय? बॅकफुटवरनं बॉलला कट केलंय, बॉल चालाय तो पॉइंटला. एक रनचा प्रयत्न आणि इथे दुसरी धाव काढत असताना मात्र विकेट सॅक्रिफाईस करतायत असं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय की काय. नक्कीच एक धाव आली आहे, ती धाव मात्र धावफलकामध्ये ऍड केली जाईल. 16 धावा धावफलकावर, 3 बॉल शेवटचे बाकी आहेत. आयुष नवीन फलंदाज, माफक धावा धावफलकावर आहेत, भर करावी लागेल धावफलकावर. तेजसने बॉलला सोडून दिलंय, डाऊन the leg पंच सांगतायत व्हाईट बॉल. अतिरिक्त धावसंख्येमध्ये भर पडेल. चला umpire decision final, please no arguments. White ball. धावसंख्या एकने पुढे सरकते. 17 धावा, 17 धावा, 2 विकेट्स. अंतिमचे 3 बॉल, 3 बॉल मध्ये कमीत कमी 10 ते 12 धावा आल्या तर एक 30-32 धावा, 28 ते 30 धावा, that will be the good target. Defendable total असेल ती. मात्र इथे स्लोअर वन पुन्हा एकदा वापरत असताना गॅप मधला बॉलला ढकलण्याचा प्रयत्न, इथे प्रचंड प्रमाणामध्ये फंबलिंग होत असताना क्षेत्ररक्षकाची. खर तर त्यांनी भरपूर अंतर पार केलं, बॉलला अडवलं, बॅकअप होतं राहुलचं, मात्र बॉलला गॅदर करत असताना आपल्या टीमसाठी 2 धावा नक्कीच वाचवल्यात. ऑन साईडला आपण पाहतोय क्षेत्ररक्षकाच्या माध्यमातून. 19ला 2, अंतिमचे 2 बॉल. तेजस स्ट्राईक घेण्यासाठी नक्कीच उत्सुक. यावेळेस फ्लाईट दिली आहे, टायमिंग प्रॉपर आहे, उंच जास्त गेलाय आणि खाली आहे Rahul, one of the finest outfielder आपल्याला पाहायला मिळतो. एक चांगला कॅप्टन, चांगला संघनायक आणि चांगला क्षेत्ररक्षक आणि चांगला फलंदाज, सर्व गुण संपन्न राहुल हा झेल सोडणार नाहीये. आणि महत्वपूर्ण विकेट आली तेजसची आणि शेवटचा बॉल बाकी. 19ला 3, नाजूक अवस्था सध्याच्या घडीला Shiv shambho adavaleची.
खरं तर पहिल्यांदा तो बाद झाला या स्पर्धेमध्ये नितेश सर. आतापर्यंत not out राहिला होता सर्व सामन्यात. स्लोवर बॉल, काय कल्पकता आहे आकाशची. इम्प्रेस केलंय आकाशने त्याच्या गोलंदाजीच्या माध्यमातून. रनआउट झालाय, त्यामुळे रन मिळणार नाहीये कोणती शेवटच्या बॉलवर. धावसंख्या थांबली आहे 19 वर आणि 20 धावांचं लक्ष येणाऱ्या 12 बॉलमध्ये. 12 बॉल 20. मेगा फायनल कार्याध्यक्ष चषक 2024 नामदेवजी पाटे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण पाहतोय कांगोरीगड क्रिकेट क्लब कामथे विभाग आणि आई गावदेवी बोरकर बोरकर बॉईज आयोजित ही स्पर्धा आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी रंगत असताना ज्या ज्या घटकांनी या स्पर्धेला हातभार लावलाय त्या सर्वांचा आम्ही आभार व्यक्त करतोय. अंतिमचं सत्र, मेगा फायनलचा हा थरार, येणारे 12 बॉल आणि जिंकण्यासाठी 20 धावांची आवश्यकता खडकवाडी चॅम्पियन्सला असणार आहे. टॉस जिंकला Shiv shambho adavale टीमने, बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. 19 धावा उभारल्या आणि आता 20 धावांचं लक्ष. Gramin Tennis Cricketवर आपण पाहताय शेकडो प्रेक्षक, असंख्य प्रेक्षक या स्पर्धेचा लाईव्ह आनंद घेतात. 12 चेंडू आणि 20 धावांची आवश्यकता खडकवाडी चॅम्पियन्सला. जर चॅम्पियन बनायचंय, चॅम्पियन व्हायचंय या कार्याध्यक्ष चषकाचं, दुसऱ्या बाजूला Shiv shambho adavale या 20 धावा डिफेंड कराव्या लागतील. राहुल कॅप्टन कूल, त्याच्या समवेत नॉन स्ट्राईकला आकाश, अष्टपैलू आकाश आणि गोलंदाजी ट्रॅकवर मिस्टर अनिकेत. पहिलं षटक, left arm over the wicket. पहिलाच बॉल उडवलाय, बॉल हवेत, विकेटची संधी. What is happening, what is happening? Chance miss केलाय. पहिल्या बॉलवर विकेट मिळवण्याचा चान्स मिस केलाय. 3-3 क्षेत्ररक्षक, एकालाही चेंडू पकडता आला नाही, गवसला नाही. खरं तर राहुलने तर आशा सोडली होती, कारण रिएक्शन त्यांची सर्व काही सांगून जात होती. मात्र 2 धावा मिळाल्यात, एक संजीवनी मिळाली आहे आणि ती संजीवनी आता किती फायद्याची ठरते ती खडकवाडी चॅम्पियनसाठी आणि किती धोक्याची ठरते ती Shiv shambho adavale टीमसाठी येणारे 11 चेंडू सांगतील.
2 आल्यात, 18 करायच्यात, 11 बॉल. वेगाने टाकलेला बॉल, विकेट किपर आहे, त्याच्याकडनं मिस झालाय चेंडू, वाईड, वाईड +1, 2 धावा. प्रेशर प्रेशर प्रेशर, दबाव, प्रचंड दबाव आपल्याला पाहायला मिळतोय दोन्ही बाजूने. 4 धावा. राहुलने जागेवरनं चांगल्या फुटवर्कचा वापर करून बॉलला खेळून काढलाय. क्षेत्ररक्षक आहे, 1 रन कंप्लीट, दुसरीचा प्रयत्न आणि 2 धावा इथे यशस्वीरित्या पूर्ण होत आहेत. Very good running between the wicket, very good communication between both the batters आपल्याला पाहायला मिळतंय. पहिल्या 3 बॉलवर 6 धावा, प्रति षटक 10ची सरासरी आणि त्या अनुषंगाने वाटचाल करत असताना हे दोन्ही फलंदाज. आता आपण पाहतोय पंच सांगतील वाईड ची 1 धाव मिळेल. दोनच चेंडू आतापर्यंत झालेत लीगल. पहिल्या बॉलवर 2 धावा, त्यानंतर वाईड +1, त्यानंतर 2 धावा आणि त्यानंतर पुन्हा वाईड. 7 धावा. यावेळेस चाबूक फटका, चपराक लगावी तसा हा फटका पाहायला मिळालाय. दुप्पट वेगाने सीमारेषा पलीकडे. आपण स्टान्स पाहू शकाल ऍक्शन रिप्ले मध्ये राहुलचा. प्रॉपर क्रिकेटिंग हा फटका. हाफ ट्रॅकर बॉल होता राहुलसाठी आणि त्याने मात्र पुल मारत षटकार खेचलाय. पुन्हा एकदा त्याच दिशेने मारण्याचा प्रयत्न, यावेळेस प्रॉपर टायमिंग जुळलं नाहीये. एक रन कंप्लीट होत असताना आपल्याला पाहायला मिळते. दोन्ही फलंदाजांच्या दरम्यान धावसंख्या 1ने पुढे सरकते. 14 धावा, आता फक्त 6 धावांची गरज. 4 चेंडूंचा खेळ आतापर्यंत झालाय, 2 बॉल अजूनही बाकी आहे. सामना आता खरं तर खडकवाडी चॅम्पियन संघाने आपल्या बाजूने झुकवलाय. हो, क्लेवर क्लेवर बॅटिंग. फ्रंट फुटला आले, पुन्हा बॅक फुटला गेले, मात्र अंतिमच्या क्षणी बॉलला ढकललं. डिक्लेअर मध्ये 1 रन मिळते. धावसंख्या जाऊन पोहोचली ती 15च्या घरामध्ये. शेवटचा बॉल, आता 7 बॉल 5ची गरज. शेवटचा बॉल आणि पुन्हा टाकावा लागणार आहे. पहिल्या षटकामध्ये निकाल स्पष्ट होतोय की काय, चित्र स्पष्ट होतोय की काय, पिक्चर क्रिस्टल क्लिअर होतोय की काय. ज्या पद्धतीने आमच्या ग्रामीण टेनिस क्रिकेटची ओळख आहे क्रिस्टल क्लिअर टेलिकास्ट, तसा हा सामना क्रिस्टल क्लिअर होतोय. शेवटचा बॉल आलाय डॉट. पहिल्या षटकाचा खेळ झालाय समाप्त आणि एकूण धावसंख्या झाली ती 16 आणि शेवटचे 6 बॉल आणि जिंकण्यासाठी आता 4 धावांची गरज.
आता सर्व काही अवलंबून आहे ते तेजसवर. आज संपूर्ण दिवसभरामध्ये तेजसने सर्व काही दिलंय, बॅटिंगमध्ये, बॉलिंगमध्ये, आणि आता जर विजयश्री खेचून आणायचं आहे तर हे 6 चेंडू अगदी परिपक्व, योग्य पद्धतीने, अचूक टप्प्यावर, योग्य नियंत्रणात टाकावे लागतील. तर दुसऱ्या बाजूला कॅप्टन कुल राहुल आणि समवेत आहे आकाश. इथे मात्र आलाय का हा विजयी फटका? मात्र पंच सांगताय सिंगल आहे, वाट पाहावी लागेल अजून. 5 चेंडू आणि 3ची आवश्यकता आहे. पहिल्याच ओव्हरमध्ये मात्र चित्र स्पष्ट झालं या फायनलचं. मात्र अजूनही निकाल अंतिम येणं बाकी आहे, काही होऊ शकतं. अनिश्चिततेने भरलेला खेळ आहे हा क्रिकेट, त्यामुळे शेवटचा बॉल डिलिव्हर होत नाही तोपर्यंत अंदाज बांधू नये असं म्हणतात. बघूया डिफेंड करेल का तेजस या धावा. मात्र जोपर्यंत राहुल आहे आणि इथे आलाय हा विजयी फटका, it's a sixer. कार्याध्यक्ष चषक 2024 चा मानकरी ठरलाय तो खडकवाडी चॅम्पियन्स आणि उपविजेता ठरलाय तो Shiv shambho adavale हा संघ.
हॅलो,
सर्व मान्यवरांना विनंती, आपण व्यासपीठावरती यायचं आहे. सन्माननीय कार्याध्यक्ष चषक 2024 सन्माननीय नामदेवजी पार्टे आपणास विनंती करतो, आपण व्यासपीठावरती यायचं आहे. त्याचप्रमाणे सर्व खेळाडूंना विनंती, आपण व्यासपीठाच्या समोर यायचं आहे. सन्माननीय संतोषजी रिंगे आपणास विनंती, आपण व्यासपीठावरती यायचं आहे. त्याचप्रमाणे गणेशजी मालुसरे आपणास विनंती, आपण व्यासपीठावरती यायचं आहे. त्याचप्रमाणे आमच्या गावचे आधारस्तंभ सन्माननीय पांडुरंगदादा पार्टे आपणास विनंती, आपण.